शिरपूर येथील RC Patel माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी डॉक्टर होमी भाभा फाउंडेशनमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध परीक्षेत राज्यस्तरीय फेरीमध्ये ओम अमर भावसार या विद्यार्थ्यानं यश प्राप्त केलं. त्या अनुषंगानं बंगळुरू येथील भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो इथं भेट देण्यासाठी त्याची निवड झाली आहे. डॉक्टर होमी भाभा फाउंडेशनमार्फत पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित व विज्ञान विषयावर आधारित परीक्षा दरवर्षी घेतली जाते. यंदा देखील ती परीक्षा घेण्यात आली व राज्यातील 1,70,000 विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. त्यात RC Patel माध्यमिक विद्यालयाचा देखील 121 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी RC Patel विद्यालयातील एकूण सहा विद्यार्थ्यांची निवड झाली. या सहा विद्यार्थ्यांमधून ओम अमर भावसार या विद्यार्थ्याची राज्यस्तरावर निवड झाली आहे. इयत्ता आठवीत असताना त्यानं ही उल्लेखनीय कामगिरी केली असल्यानं त्याच्या या कामगिरीचं कौतुक शिरपूर सुवर्णनगरीचे आमदार अमरीशभाई पटेल, नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, राजगोपाल भंडारी यांच्यासह जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, आशाताई रंधे, निशांत रंधे, राहुल रंधे, रोहित रंधे आदींनी केलं असून RC Patel विद्यालयातील उमेश शर्मा, प्राचार्य साळुंखे, मिनल पांडे, SM Patil यांचं मार्गदर्शन लाभले.
आपलं नाव?
माझे नाव ओम अमर भावसार आहे.
प्राथमिक शिक्षण कुठे घेतलं?
मी RC Patel येथे माझे प्राथमिक शिक्षण घेतले.
मग हे स्टेप बाय स्टेप कसे, कोणाच्या मार्गदर्शनाने कसं पुढे गेले तुम्ही?
मी माझ्या शाळेचे शिक्षक मिनल पांडे मॅडम व प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माझी बहीण यांच्या मार्गदर्शनाखाली मी step by step Homi Bhabha foundation याच्या एक्झाम थ्रू गेला. पहिले फर्स्ट राऊंडमध्ये MSAT exam झाली. तिच्यामध्ये 50 प्रश्न होते निगेटिव्ह मार्किंगचे, सायन्स व मॅथ याच्यावर विचारलेले. त्यात मला out of 200 165 marks मिळाले. तसेच दुसऱ्या स्टेपला सेकंड राऊंड झाला. सेकंड राऊंडला मला out of 200 185 marks मिळाले आणि माझे सिलेक्शन इंटरव्ह्यू राऊंडसाठी आले. इंटरव्ह्यू राऊंडमध्ये त्यांनी केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी आणि मॅथ यांचे दोन दोन प्रश्न विचारले व त्यांचे व्यवस्थितरित्या उत्तर देऊन मी स्टेट टॉपर बनलो.
एवढे विविध क्षेत्र होते, त्याच्यातून हा क्षेत्र निवडून त्याच्यातच तुम्ही परीक्षा द्यावी असं कसं वाटलं?
मला लहानपणापासून असे सायंटिस्ट व्हावेसे वाटले, म्हणजे वाटायचे आणि मी सायंटिस्ट होण्यासाठी प्रयत्न करत होतो आणि इस्रोला जाण्यासाठी मला खूप आवड होती आणि या परीक्षेतून मला जायला भेटणार होतं म्हणून मी या परीक्षेमध्ये भाग घेतला.
मग या संदर्भात यापूर्वी कोणी कोणी मार्गदर्शन केलेलं आहे तुम्हाला?
यापूर्वी आम्हाला शिक्षकांनी मार्गदर्शन केले होते आणि माझ्या बहिणीचं पूर्ण मार्गदर्शन केले व कसे स्वरूपाचे इंटरव्ह्यू राहील, कसं क्वेश्चन्स राहतात ते समजवले.
घरातून आणि शिक्षण करताना असं कोणता एक प्रसंग आला असेल की ज्यावेळेस तू खूप तुला अडचण वाटली आणि त्याच्यातून तू मार्ग काढून पुढे आलेला, असा एखादा प्रश्न आला आहे का आयुष्यात कधीतरी? अशी अडचण आली होती का? दीदी, हा भाऊ असं सांगतोय की तुझे मार्गदर्शन लाभलेलं आहे, तर तुला पण त्या क्षेत्रात कसं काय आवड होती आणि कोणत्या पद्धतीने तुमचा अभ्यास चालायचा किंवा कसं मार्गदर्शन व्हायचं?
मी 11वी 12वी हे सायन्समधून केलेले आहे. त्यामुळे मला या सब्जेक्टविषयी पूर्ण माहिती होती, जसं केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स आणि मॅथ. तर त्याचं मी आधीपासून मॅथचे बेसिक फॉर्म्युले झाले किंवा केमिस्ट्रीचे फॉर्म्युलेज झाले, अशा बारीक बारीक गोष्टी मी त्याला रोज त्याच्याकडनं अभ्यास करून घ्यायची.
तुला कोणाचे मार्गदर्शन मिळतं?
मी माझं सेल्फ स्टडी करते. परत माझे टीचर्स, 11वी 12वीमध्ये माझा खूप चांगला या विषयांवर अभ्यास झाला होता.
तू पण यापूर्वी अशा परीक्षा दिलेल्या आहेत का?
मला यापूर्वी अशा परीक्षा द्यायचा चान्स नाही मिळाला, तर हा चान्स ओमला मिळाला, त्यासाठी मी त्याला पूर्ण गायडन्स केले.
तुझे नाव?
माझे नाव चैताली संजीव भावसार.
Thank you.